नमस्कार. आता प्रतिमाबरोबर रविराज देखील तिच्या पाठोपाठ हॉस्पिटलला येतो, कारण प्रतिमा हीच रविराजला फोन करून सांगते पूर्णा आजींना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली आहे. तेव्हा प्रतिमा पाठोपाठ लगेच रविराज देखील हॉस्पिटलला येतात आणि येऊन पूर्णा आजीची चौकशी करतात. आता तिथे अर्जुन, सायली सर्वच जण असतात. सायलीला बघून तर रविराजला तिचा खूपच राग येतो. सायली काहीच बोलत नाही. सगळ्यांमध्ये फक्त प्रतिमा ही सायलीशी बोलत असते. ते बघून प्रियाला खूपच राग येत असतो. अर्जुन रविराज जवळ जातो आणि म्हणतो, सिनियर, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, बोल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ, घरातले सर्वजण माझं आणि तन्वीचं लग्न ठरवत आहेत, पण मला ते काही मान्य नाही. मी ल तन्वीशी लग्न नाही करू शकत. पूर्णाजींना मी तोंडावर सांगितलं नाही करणार, म्हणून पूर्णाजींची ही अवस्था झाली, तिला अटॅक आला. आता सुद्धा ती माझ्याकडे वचन मागते की तू तन्वीशीच लग्न करशील असं मला वचन दे. सिनियर, तूच सांग, मी आता तन्वीशी लग्न कसं करू? माझं ऑलरेडी सायलीशी लग्न झालेलं आहे आणि सायलीचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तन्वीशी लग्न नाही करू शकत. तेव्हा रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो सिनियर, तू तरी मला समजून घे. अरे माझं खूप प्रेम आहे सायलीवर, मी सायलीशिवाय नाही राहू शकत आणि आधीच आमचं लग्न झालं आहे आणि तन्वी खरंच मला नाही आवडत, मी तिच्याशी कसं लग्न करू? हे घरच्यांना कोण समजावणार? प्लीज, माझी अशी इच्छा आहे की तू पूर्णा आजीला समजवावंस. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, आता काय बोलणार? तुझीच इच्छा नाही प्रियाशी तन्वीशी लग्न करण्याची, तर मी तरी काय बोलणार? तू म्हणतोस तुझं आणि सायलीचं एकमेकांवर प्रेम आहे. जर तुझं तन्वीवर प्रेमच नसेल आणि तुझी इच्छाच नसेल तर तुमच्या दोघांचं लग्न लावून काय फायदा आहे? मी माझ्या मुलीचं आयुष्य असं खराब नाही करू शकत ना. लग्न झालेल्या त्याचं दुसऱ्याच मुलीला प्रेम असणाऱ्या माणसाशी मी माझ्या मुलीचं लग्न नाही लावू शकत. मी आधी नकारच देत होतो, पण पूर्णाजी, प्रतिमा, कल्पना, तन्वी या सगळ्यांनी मला गयावया केलं म्हणून मी शेवटी तयार झालो. मी बोललो होतो की अर्जुन या लग्नाला कधीच तयार होणार नाही. अर्जुन म्हणतो, तेच ना सिनियर, अरे आपले संबंध बिघडतील, आपले घरचे संबंध किती चांगले आहेत. तेव्हा रविराज म्हणतो, नको काळजी करूस, मी पूर्णाईशी बोलतो. आणि रविराज हा पूर्णाजीशी बोलायला येतो आणि तो पूर्णाईला समजावत असतो, पूर्णाई, तू तुझं वचन मागे घे, तू अर्जुनला असं वचन अर्जुनकडून घेऊ नकोस, कारण अर्जुनचं मुळात माझ्या मुलीवर तन्वीवर प्रेमच नाही आहे आणि प्रेम नसेल तर त्यांचा संसार कसा होणार गं? अर्जुनचं सायलीवर प्रेम आहे आणि त्याला सायलीशीच परत एकदा लग्न करायचं आहे, त्याला तन्वीशी लग्न करायचं नाही आहे. तेव्हा पूर्णाई म्हणतात की अरे पण मी प्रतिमाला तसं वचन दिलं होतं. तेव्हा रविराज रागाने म्हणतो, खड्ड्यात गेलं ते वचन. पूर्णाई, अशा माणसाशी ज्या माणसाला माझ्या मुलीची कदर नाही आहे, माझ्या मुलीवर त्याचं प्रेम नाही आहे, अशा मुलाला मी माझी मुलगी कशी देऊ सांग ना? मी माझ्या मुलीचं आयुष्य कसं स्वतःच्या हाताने खराब करू? नाही, मी माझ्या मुलीचं लग्न अर्जुनसोबत नाही लावून देऊ शकत. आता मीच माघार घेतोय, मी होकार दिला होता पण आता तो माझा होकार मी परत घेतोय. रविराज पूर्णाईशी असं बोलतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यावर तो तन्वीचा हात पकडतो आणि प्रतिमाला म्हणतो चल, आणि तन्वीचा हात पकडतो आणि तिला खेचत खेचत घरी घेऊन येतो. आता मात्र कल्पना आणि प्रतापला काही समजत नसतं नक्की काय झालंय ते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.